सुनेंद्रा पवार बोलतायत आपण थेट जाऊया सर मला पाणी द्या का

अठरा तारखेपर्यंत स्टेटमेंट ऑफिशियल देणार नाही अठरा तारीख ही शेवटची तारीख असल्यामुळे अठरा तारखेपर्यंत मला अजून वाट बघावी लागेल त्याच्यानंतरच आपण स्टेटमेंट अर्ज विकत घेतला नाही आता एखाद काच राहिलेला जवळजवळ विजय निश्चित आहे तुमचा आधीच संध्याकाळी अनऑफिशियली तुमचा विजय आहे निश्चित होईल राष्ट्रवादी पक्षाने मला अधिकृत राज्यसभेची पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदा पवार पक्षाध्यक्ष कार्याध्यक्ष तसेच सर्व माझ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते पदाधिकारी महायुतीचे महायुतीचे सर्वच माझे सहकारी कार्यकर्ते पदाधिकारी सगळ्यांचेच मी मनापासून आभार मानते आणि एक अधिकृत पक्षाचा आदर्श लोकप्रतिनिधी म्हणून जो विश्वास माझ्यावर पक्षाने आणि सर्वच कार्यकर्त्यांनी दाखवलेला आहे त्यासाठी मी नक्कीच दिलेल्या संधीचं

सगळ्यांनी अशी नाराजी, नाराजी तशी कुठे दिसली नाही कारण सगळ्यांनी एकत्र मीटिंग घेऊनच हा निर्णय घेण्यात आलेला आहे असं म्हटलं जातं अनेक नेतेमंडळांचं नाव या संपूर्ण जागेसाठी चर्चेत होतं परंतु पक्ष कुठेतरी एका परिवारापुरता सीमित झालाय का असा प्रश्न जो आहे तो या या गोष्टीने निर्माण झाला आदरणीय भुजबळ साहेब सुद्धा आता माझ्या फॉर्म भरण्यासाठी उपस्थित होते आणि त्यांनीही मला शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याच्यामुळे मला असं वाटतं की नक्कीच ना, ना कोणीही नाराज नाही स्वतः अजित पवार तुम्हाला उमेदवारी देण्यासाठी सुरुवातीला तयार नव्हते अशी माहिती ते तयार नव्हते कारण कारण काय दोन महिन्यामध्ये दुसऱ्यांदा पुन्हा खरं तर मला पक्षाने आणि आपल्याला माहिती आहे की जनतेतूनच ही मागणी सतत होत होती मी अनेक कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सांगितलं बारामतीला तर दोन एका प्रश्नाचं उत्तर अशा प्रकारचा आग्रह धरू नये म्हणून मीही अनेक कार्यकर्त्यांना विनंती केली होती पण जनतेतूनच आपल्याला माहिती आहे की पहिली लोकसभेची उमेदवारीसुद्धा जनतेतूनच मा मागणी करण्यात आलेली होती आणि या उमेदवारीसाठी सुद्धा जनतेतूनच खूप मोठ्या प्रमाणात मागणी करण्यात आलेली होती उमेदवारी अर्ज भरता नव्हते त्यांचीही आग्रह होता त्यांनाही उमेदवारी मिळावी अशी कार्यकर्त्यांची मागणी होती नाराज आहेत का तुमचं काही बोलणं झालंय त्यांनी स्वतःच सांगितलं की कोण आहे सॉरी बोला पार्थ पवार पार्थ पवारांनी स्वतः सांगितलेलं होतं की सगळ्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार तुम्हीच राज्यसभेसाठी अधिकृत उमेदवार असलं पाहिजे आणि त्यांनी पुढाकार घेऊन त्यांनी आग्रह त्यांचा पण कार्यकर्त्याबरोबर हा आग्रह होता की मी उमेदवारी घ्यावी आणि त्याच्यामुळे ही सगळ्याच पक्षाच्या सगळ्या त्याच संमतीनं मी उमेदवारी जाहीर द्वार करण्यात आली तर राज्यसभेची उमेदवारी सुनेत्रा पवारांना जाहीर झाल्यानंतर विधानभवनात सुनेत्रा पवारांनी आज अर्ज दाखल केला यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलेला आहे मला उमेदवारी मिळावी अशी जनतेचीच मागणी होती मला दिलेल्या संधीचं सोनं करेन असं सुनेत्रा पवारांनी म्हटलेलं आहे तर मला उमेदवारी मिळावी ही जनतेचीच मागणी असल्याचं वक्तव्य देखील केलेलं आहे तर पक्षात कुठलीही नाराजी दिसली नाही सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे असं देखील सुनेत्रा पवारांनी म्हटलेलं आहे